आणि हो त्या पक्षातली सगळे कुटुंबिक नाते एक निर्माण होत असतात आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकाचे सहकार्य होतो कुटुंबातले होतो आणि सर्वांनीच आपल्यावर प्रचंड प्रेम केलं आहे माझी लोकसभेची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल पक्षातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून वरपर्यंत प्रचंड आपल्या मागे ताकद उभी केली सगळ्या निवडणूक के यंत्रणेमध्ये सगळ्यांनी भाग घेतला आणि निवडणूक हरलो हा विषय नंतरचा पण सगळ्यांनी आपलं कष्ट केलं त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभी केली आणि एखादा पक्ष जोडताना मनात दुःख होतं हे प्रश्नच नाही शेवटी आपण माणूस आहे आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बऱ्याचपैकी बऱ्याच दिवसापासून का ऐकत नव्हते आणि मतदारांशी बी चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण करणार आणि लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही मग अशा वेळेला मधल्या दोन तीन वेळा मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना कामानिमित्त भेटलो होतो आमचे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत होतो पण त्यांनी वारंवार म्हटलं की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातमी आली होती तुमच्याकडे बी छान बराच त्याच्यावर डॉक्युन पाणी गेलं मग कार्यकर्ते बाकीचा परिचय परिचय असलेला मी भागा ज्या भागामध्ये वर्षानुवर्ष काम करतोय तिथल्या नागरिकांचं मी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की तुम्ही तुम्हाला काम तर करावं लागेल पण सत्ता असल्याशिवाय कुठली कामं होत नाहीत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी म्हणजे मी काँग्रेसचा जरी आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल घाण बात्याचा विषय असेल त्या कामामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलं मदत केली आणि मग असं लक्षात आलं की आता आपण ज्यांचा चारा लोकांमध्ये सर्वसामान्यांमध्ये पोहोचलेला आहे मग त्यांच्यावर काम करायला काय हरकत नाही असं मनाची मानसिकता झाली आणि आज मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा आणि सगळ्यांच्या मतदारांचा बी निर्णय घेतला की आपण शिंदेसाहेबांवर काम करावं आणि आज त्यांची माझी संध्याकाळी सात वाजता भेट होईल आणि भेटे भेटेअंत मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो आज आम्ही घेणार आहोत आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलमध्ये कोणी बातम्या केल्या की मी विधान परिषद मागितली विधानसभा मागितली म्हाडा मागितला असं मी त्यांना काय मागितलेलं नाही पहिली गोष्ट की तुम्हाला हे डोक्यात राहतं की मी जरी कुठल्या पक्षात असलो तर माझ्याकडं पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडं प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर हो आहे आणि त्याची सेवा करणं जात पात न मानणारा मी करत आहे जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ शिंदेसाहेबांशी बोलणार आहे जो काय निर्णय होईल तो संध्याकाळी होईल पण मी आज त्यांना संध्याकाळी सात वाजता जाऊन भेटणार आहे आणि भेटल्यानंतर शेवटी मानवतावादा हा माझ्या मनामध्ये किंवा हृदयामध्ये ठासून भरलाय